बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात बुधवारी कोर्टात मोठी सुनावणी पार पडली. या सुनावणीत विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम आणि आरोपींचे वकील विकास खाडे यांनी जोरदार युक्तिवाद केला. कोर्टातील सुनावणीची सुरुवात कशी झाली ते पाहूया. त्यापूर्वी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. सर्वप्रथम आरोपींना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे म्हणजेच VCद्वारे हजर करण्यात आले. आरोपींची ओळख परेड करण्यात आली. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी या प्रकरणातील महत्त्वाच्या बाबी मांडण्याची मागणी केली. यासाठी त्यांनी मुंबई 26/11 हल्ल्याच्या खटल्याचा संदर्भ दिला आणि या खटल्यासारखाच न्याय मिळावा असे सांगितले. उज्ज्वल निकम यांनी तब्बल 32 मिनिटांच्या युक्तिवादात संपूर्ण घटनाक्रम उलगडा केला व त्यांची खून, अपहरण आणि खंडणी या तिन्ही मुद्द्यांवर सखोल युक्तिवाद केला. यामध्ये त्यांनी सांगितले की मस्साजोग शिवारात आवादा नावाची एक ऊर्जा कंपनी 32 एकर जागेवर आपला प्रकल्प उभारत होती. या कंपनीत सुनील शिंदे प्रोजेक्ट मॅनेजर तर शिवाजी थोपटे हे भूसंपादन अधिकारी होते. मात्र हा प्रकल्प सुरू होताच खंडणी मागणीचा काळा खेळ सुरू झाला. 8 ऑक्टोबर 2024ला खंडणीचा पहिला फेरा झाला. यासाठी परळी येथील जगमित्र कार्यालयात एक गुप्त बैठक झाली. वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांनी कंपनीचे अधिकारी शिवाजी थोपटे यांना धमकी दिली. काम सुरू ठेवायचे असेल तर 2 कोटी रुपये द्यावे लागतील, नाहीतर काम बंद करा. या बैठकीच्या टॉवर लोकेशन आणि CDR म्हणजेच कॉल डिटेल रेकॉर्ड्सचे पुरावे कोर्टात सादर करण्यात आले. 9 ऑक्टोबर 2024 रोजी कंपनीच्या उपाध्यक्षांना धमकी देण्यात आली. शिवाजी थोपटे यांनी आवादा कंपनीचे उपाध्यक्ष अल्ताफ तांबोळी यांना संपूर्ण माहिती दिली. पोलिसात तक्रार द्यायची का असा प्रश्न विचारला, मात्र तक्रार देऊ नका असे तांबोळी यांनी सांगितल्यामुळे गुन्ह्याची नोंद झाली नाही. यानंतर 26 नोव्हेंबर 2024 रोजी सुदर्शन घुले, जो वाल्मिक कराडचा निकटवर्ती आहे, तो थेट साईटवर गेला. कराड यांची मागणी पूर्ण न केल्यास काम बंद करा अशी धमकी दिली. 29 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 11:30 वाजता वाल्मिक कराड यांनी विष्णू चाटेच्या फोनवरून सुनील शिंदे यांना धमकी दिली. फोन स्पीकरवर असल्यामुळे शिवाजी थोपटे यांनी कराडचा आवाज ओळखला. या संपूर्ण संभाषणाची रेकॉर्डिंग आणि आवाजाचे सायंटिफिक पुरावे कोर्टात सादर करण्यात आले. 6 डिसेंबर 2024ला सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सुधीर सांगळे यांनी आवादा कंपनीच्या कार्यालयात गोंधळ घातला. सुरक्षा रक्षकाला मारहाण आणि शिवीगाळ केली. यानंतर शिवाजी थोपटे यांनी पोलिसांना माहिती दिली. सरपंच संतोष देशमुख हा वाद मिटवण्यासाठी आले, त्यांनाही धमकी देण्यात आली. यानंतर 7 डिसेंबर 2024ला दुपारी 1:30 वाजता पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतले, पण अटक 7 डिसेंबरच्या पहाटे दाखवली. पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्याने घेतले नाही असे निकम यांनी कोर्टात स्पष्ट केले. यानंतर 7 डिसेंबर 2024ला रात्री 8 वाजता सुदर्शन घुलेने वाल्मिक कराड यांना फोन करून संपूर्ण माहिती दिली. जो अडथळा आणेल त्याला संपवा असा आदेश कराड यांनी दिला. या संभाषणाच्या ऑडिओ रेकॉर्डिंगचे पुरावे कोर्टात सादर करण्यात आले.
यानंतर 8 डिसेंबर 2024 रोजी विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि अन्य आरोपी केज मांजरसुंबा रोडवरील तिरंगा हॉटेलवर भेटले. यामध्ये घुले म्हणाला, मी त्या ठिकाणी गेलो होतो, पण संतोष देशमुख आडवे आले. त्यावर विष्णू चाटेने वाल्मिक कराडचा मेसेज दिला, जो आडवा येईल त्याला कायमचा धडा शिकवा. याच्या पुराव्यांसाठी टॉवर लोकेशन, CCTV footage आणि कॉल रेकॉर्डिंग कोर्टात दाखल करण्यात आले. 9 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3:30 वाजता बीड रोडवर उमरी फाटा टोल नाक्यावरून संतोष देशमुख यांना जबरदस्तीने पळवले आणि त्यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. या घटनेचे व्हिडिओ आणि फोटो कोर्टात दाखल करण्यात आले. हत्या करताना आरोपी हसत होते, आनंद घेत होते, कारण त्यांना वाटले की आमचे काहीही होणार नाही. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांचा निर्णायक युक्तिवाद ठरला. सर्व आरोपींचे कॉल रेकॉर्ड्स, लोकेशन आणि पुरावे कोर्टात सादर करण्यात आले. हे फक्त हत्येचे प्रकरण नाही, तर नियोजित कट होता आणि अशा गुन्हेगारी प्रवृत्तीला कडक शासन हवे असे सांगण्यात आले. वाल्मिक कराड यांचे वकील विकास खाडे यांनी कोर्टात आपली बाजू ठामपणे मांडली. उज्ज्वल निकम वारंवार CDR आणि लोकेशन पुरावे सांगत आहेत, पण आम्हाला ते पुरावे मिळालेले नाहीत. आम्ही मागील सुनावणीला सुद्धा अर्ज केला होता, आज पुन्हा अर्ज केला आहे. आमच्या हातामध्ये पुरावे मिळाल्याशिवाय केस पुढे नेता येणार नाही, चार्ज फ्रेम करता येणार नाही, जोपर्यंत आम्हाला सर्व पुरावे दिले जात नाहीत. यावर माननीय न्यायाधीशांनी आदेश दिले की आरोपींच्या वकिलांना सर्व कागदपत्रे उपलब्ध करून देण्यात यावीत. यानंतर उज्ज्वल निकम यांनी प्रत्युत्तर दिले की आम्ही सर्व कागदपत्रे देतो, पण त्यामुळे केस पुढे जायला अडथळा येऊ नये. केवळ पुरावे मागून केस थांबवता येणार नाही. एक तासात संपूर्ण मागणी केलेली कागदपत्रे दिली जातील. त्यावर आरोपीच्या वकिलांनी मागणी केली की आम्हाला अभ्यास करण्यासाठी वेळ देण्यात यावा. त्यामुळे न्यायालयाने पुढील सुनावणीसाठी 10 एप्रिल 2025 ही तारीख दिलेली आहे. आता या प्रकरणात नवीन माहिती समोर आली ती म्हणजे देशमुख यांच्या कार चालकाचा जबाब. त्यांनी सांगितले की अपहरणाच्या वेळी संतोष देशमुख यांना आपला मृत्यू अटळ असल्याची जाणीव झाली होती. डोणगाव टोलनाक्यावर काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओने संतोष देशमुख यांच्या गाडीची वाट अडवली. मागून पुढून दोन गाड्यांनी देशमुख यांची गाडी घेरली. सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे, सुधीर सांगळे, महेश केदार, कृष्णा आंधळे हे आरोपी गाडीतून उतरले. सुधीर सांगळे याने मोठा दगड देशमुख यांच्या गाडीच्या काचेवर मारला. आरोपींनी plastic pipe, gas pipe, clutch wire गुंडाळलेला लाकडी दांडा आणि अन्य शस्त्रे घेऊन हल्ला केला. संतोष देशमुख यांना जबरदस्तीने गाडीतून खाली ओढले आणि मारहाण केली. संतोष देशमुख यांनी अपहरण होत असताना आपल्या चालकाला ही शेवटची हाक दिली. ते म्हणाले, बंडू, लगेच पोलीस स्टेशनला जा, हे लोक मला जीवे मारणार आहेत. त्यानंतर आरोपींनी त्यांना काळ्या स्कॉर्पिओमध्ये टाकले आणि केजच्या दिशेने रवाना झाले. स्विफ्ट कारसुद्धा स्कॉर्पिओच्या मागून निघाली.
आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष एवढ्यावरच आहे की या हत्येचा निकाल काय लागेल? सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळेल का? आरोपींना योग्य शिक्षा मिळेल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशा महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.